आदिवासी विकास मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदान शांततेत आमदार चंद्रकांत रघुवंशी शिवसेना जिल्हा प्रमुख ऍडव्होकेट राम रघुवंशींनी बजावला मतदानाचा हक्क महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास मंडळ मंदल संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा उपनिबंधक कार्यालयात मतदान घेण्यात आलं दुपारी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी शिवसेना जिल्हा प्रमुख ऍडव्होकेट राम रघुवंशी यांनी मतदानाचा हक्क बजावला आदिवासी विकास महामंडळाच्या सतरा जागांसाठी तब्बल पंधरा वर्षांनी निवडणूक होत असल्याने चुरस निर्माण झाली आहे जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा उपनिबंधक कार्यालयात मतदान केंद्रावर सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम समिती सभापती विक्रमसिंह वडवी व जिल्हा परिषद माजी सदस्य देवमन पवार यांच्यासह त्रेचाळीस जण उमेदवारी करीत आहेत तब्बल पंधरा वर्षानंतर आदिवासी विकास महामंडळाची निवडणूक होत आहे मतमोजणी रविवार दिनांक सोळा सकाळी नऊ पासून नाशिकच्या येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभागृहात मतमोजणी होणार आहे आदिवासी आदिवासी विकास महामंडळाच्या सतरा जागांसाठी दोन हजार दहा नंतर निवडणूक होत असल्याने निवडणुकीत चूरस निर्माण झाली आहे नारायण झुडरे प्रतिनिधी ग्रामीण नंदुरबार